Division तुम्हाला डिव्हिडंड, डिवायझर, कोशंट, रिमाइंडर कशाला काय म्हणतात ते तुम्हाला चित्ररूपाच्या साह्याने मी काल तुम्हाला सांगितलं होतं. आज तुम्हाला डिव्हिजनचं चिन्ह कशा प्रकारचं असतं आणि चिन्हाच्या साह्याने डिव्हिजन कसं करतात ते सांगणार आहे. आता डिव्हिजनचं चिन्ह एक अशा प्रकारचं पण असतं आणि दुसरं अशा प्रकारचं पण असतं. आता वाचन कसं करायचं तर बघा, माझ्याकडे फोर्टी नाईन चॉकलेट्स आहेत. किती आहेत? Forty nine chocolates. मला थ्री मुलांना वाटप करायचं. आपण डिव्हिजनमध्ये वाटणी कसं करतो? समान.
मान.
आता ह्याच्यामध्ये फोर्टी, आता वाचन forty nine divided by three, forty nine divided by three.
Three.
आता ह्याच्यामध्ये डिव्हायझर किती आहे?
Three.
थ्री.
Three.
Dividend किती आहे?
Forty nine.
Forty nine. आता चिन्हाच्या सहाय्याने कसं करायचं बघा, फोर्टी नाईन डिवायझर थ्री. आता आपण घरी तुमच्या घरी पण चॉकलेट आणतात, एकलसचे चॉ चॉकलेट आणतात, आणखी कशाचे आणतात रे? कॅडबरीचं चॉकलेट. कॅडबरीचं मोठं चॉकलेट असते ना, आणि एकलसचे कसे असतात? छोटे छोटे चॉकलेट असतात.
छोटे.
मग तुमचे वडील जर तुम्हाला दोघी बहिणी असतील किंवा दोघं भावंड असतील तुम्ही, तर अगोदर कशा कोणतं चॉकलेट वाटप करतात रे? मोठे चॉकलेट वाटप करतात आणि नंतर छोटे छोटे चॉकलेट वाटप करतात.
छोटे.
त्याचप्रमाणे डिव्हिजनमध्ये पण काय करायचं असते, इथं पण मोठ्या संख्येचं वाटप अगोदर करायचं असते. मोठी संख्या म्हणजे असं का नाईनपेक्षा फोर मोठं आहे, आहे ना? पण तसं आहे का? तसं नाहीये. त्यांच्या प्लसच्या ठिकाण प्लसच्या ठिकाणावरून त्यांचं वाटप करायचं आहे. आता बघा, युनिटच्या जागी नाईन आहे, म्हणजे नाईनची व्हॅल्यू किती आहे? नाईनच आहे.
नाईनच.
टेन्सच्या जागी किती आहेत? फोर आहेत, म्हणून टेन्सची व्हॅल्यू किती आहे?
Four.
फोर्टी.
Forty.
म्हणून आपल्याला कोणाच्या अगोदर वाटप करावं लागेल?
Forty.
फोरचं, फोर्टीचं. म्हणजे टेन्सच्या जागी फोर आहे म्हणून त्याची व्हॅल्यू किती झाली? फोर्टी.
Forty.
म्हणजे आपल्याला वाटप फोर टेन्सचं करायला पाहिजे.
Six.
फोर टेन्स आहेत, आपल्याला थ्री मुलांना वाटप करायचे. आपण देऊ शकतो वन वन टेन्स घेऊन जाते. आता आपण असं करत होतो चित्राच्या साह्याने थ्री मुलांचे चेहरे काढत होतो, कारण थ्री मुलांना वाटप करायचे म्हणून थ्री मुलांचे चेहरे असे काढले. आता त्यांना किती टेन्स वाटप करायचे? Four tens, one tens, two tens, three tens आणि फोर tense.
Four. Ten. Four tens.
समान वाटणी केल्यानंतर त्यांना किती आले टेन्स? एका विद्यार्थ्यांना एकच टेन्स आला. आणि वाटप किती टेन्सचं केलं आपण? Three tense.
Ten.
हे वाटप होईल का रे? नाही.
Nine.
म्हणून आता आपण वाटप करतो. आ एखादी वस्तू वाटप करतो म्हणजे दुसऱ्यांना देऊन टाकतो. दिल्यानंतर आपल्याकडली वस्तू वाढते का कमी होते? कमी होते.
कमी होते.
कमी होते तेव्हा आपण काय करतो? सबस्ट्रॅक्शन का Addition?
Subtraction. Subtraction.
Subtraction. म्हणून फोर मधून थ्री चॉकलेट मायनस केले तर किती राहिले?
One.
One chocolate राहिले ना रिमाइंडर.
हो मॅडम.
वर आता युनिटची संख्या आपण डिवायडेशन केलं का युनिटच्या संख्येचं?
नाईन.
नाही.
नाही.
म्हणून वरची संख्या युनिटची संख्या खाली घ्या. आता आता किती झाले?
N T.
Nineteen. Nineteen chocolate three जणांमध्ये वाटप करू शकतो ना आपण?
हो मॅडम.
मग आता नाईन्टीन चॉकलेट थ्री जणांमध्ये वाटप करायचे आपल्याला. बघ, अगोदर थ्री केला, three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nine आहे.
Twelve, fourteen, fifteen,
प्रत्येक लाईनमध्ये आपण थ्री थ्री चॉकलेट वाटप करायचे. हे काय झालं? सुरुवातीला चॉकलेट किती एक वेळेस वाटप केलं, थ्री वन जा थ्री, नंतर दोन मिळून सिक्स, थ्री थ्री जा नाईन, three four जा twelve, three five जा fifteen, three six जा eighteen झाले.
nine, twelve, fifty, eighteen,
असं चॉकलेट वाटप केलं म्हणजे आता भाग किती चॉकलेट वाटप करणार आहात? एटीन.
eighteen,
एका विद्यार्थ्याला किती आले? One two three four five six, म्हणजे भाग कितीचा बसला? सिक्सचा.
six,
आपण चॉकलेट वाटप करतो म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे? मायनस करायला पाहिजे. नाईन मधून एट मायनस केले किती राहिले रे? वन.
one,
आणि वन मधून वन मायनस केले किती राहिले?
शून्य,
शून्य. म्हणजे रिमाइंडर किती आले आपलं?
वन,
वन. रिमाइंडर किती आहे? वन.
one,
आणि क्वोशंट किती आले? सिक्स्टीन.
sixty, three,
divisor किती आहे? three. आणि डिव्हिडंड किती आहे? Forty nine.
forty nine.
आणखी एक लक्षात आलं, आपण एक एक असं वाटप करते वेळेसच आपला काय तयार झालंय रे?
Table.
Three थ्रीचा टेबल तयार झालाय ना?
हो मॅडम.
म्हणजे टेबल पण कसे तयार होतात ते पण समजलं तुम्हाला?
हो मॅडम.
समजलं का हे? मग अशा पद्धतीचे उद्या काही उदाहरणं सोडून आणसाल का तुम्ही?
हो मॅडम. हो मॅडम.
ओके, चालेल.